महादेव घाटाळ यांच्या वाढदिवस निमित्त आदिवासी महिलांना साड्या वाटप करून वाढदिवस साजरा करण्यात आला. महाराष्ट्र शासन आदिवासी सेवक पुरस्कार प्राप्त शिवसेना आदिवासी कक्ष ठाणे जिल्हा ग्रामीण कार्याध्यक्ष तथा अध्यक्ष आदिम आधार आदिवासी ग्रामीण बिगर सहकारी पतसंस्था मर्यादित ठाणे श्री महादेव आंबो घाटाळ साहेब यांच्या वाढदिवस निमित्त मौजे अलखिवली तेथे कातकरी वस्तीमध्ये जाऊन आदिवासी महिलांना साड्या व नऊवारी साड्या वाटप करून व केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी मोहलडूल ग्रामपंचायत माजी सरपंच तथा विद्यमान सदस्य श्री बलिराम केशव, श्री वसंत मोरे, भिनार ग्रामपंचायत सरपंच श्री भरत घाटाळ, समाजसेवक श्री हेमंत भोईर, श्री सुरेश जाधव, श्री योगेश गुळवी, श्री रवींद्र भला, विशेष कार्यकारी अधिकारी सूरज मानकर, ग्राम ग्रामपंचायत सदस्य श्री दिनेश कातवारी, श्री प्रदीप भोईर व कातकरी पाड्यावरील महिला उपस्थित होत्या व उपस्थित सर्व मान्यवरांनी महादेव घाटाळ साहेबांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you, Saheb. Happy birthday.
इसी तरह सबसे पहले खबरों को देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करें, लाइक करें, शेयर करें। धन्यवाद।